ऑलिम्पिक जगातील सर्वात मानाच्या स्पर्धांपैकी एक आहे आणि आजपासून पॅरिसमध्ये ऑलिम्पिकची सुरुवात सुद्धा झाली आहे. यामध्ये एखाद्या खेळाडूंना मिळवलेला पदक हे त्याच्या सगळ्या आणि संपूर्ण आयुष्याला कलाटणी देऊन जातं. देशाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवून जातं. यंदा सुद्धा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचे 117 शिलेदार पदक मिळवण्यासाठी पॅरिसमध्ये उतरलेत आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या 6 जणांचा समावेश आहे. पदक जिंकण्याची मोठी भिस्त या 6 जणांवर सुद्धा असणार आहे. पाहूयात.
पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय टीम सज्ज. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 117 भारतीय खेळाडूंकडे लक्ष. महाराष्ट्राचे 6 शिलेदारही पदकांना गवसणी घालण्याच्या तयारीत. 2024 पॅरिस ऑलिम्पिकला सुरुवात झाली आहे. उद्घाटन सोहळ्यानंतर 27 जुलैपासून प्रत्यक्ष खेळास सुरुवात होत असून भारताचे 117 खेळाडू वेगवेगळ्या 16 खेळांमध्ये सहभागी होतील. प्रत्येक खेळाडू पदक जिंकून आपल्या देशाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवण्यासाठी प्रयत्नशील असेल. विशेष म्हणजे भारतासाठी पहिलं वहिलं ऑलिम्पिक पदक जिंकणारे खाशाबा जाधव हे महाराष्ट्राच्या मराठी मातीतले. यंदाही याच मातीतून एकूण 6 शिलेदार पॅरिसमध्ये पदकांची कमाई करण्यासाठी मैदानात उतरणार आहेत. कोल्हापूरचा स्वप्नील कुसळे नेमबाजीमध्ये नेम लावणार. तिरंदाजीत सातारचा प्रवीण जाधव चालवणार बाण. नाशिकचा सर्वेश कुशारे उंच उडी मारण्यासाठी सज्ज, तर बीडचा अविनाश साबळे स्टिपल चेसमध्ये होणार सहभागी. मुंबईकर चिराग आणि सात्विकची जोडी बॅडमिंटनमध्ये दाखवणार जलवा. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील खेळाडूंचं वेळापत्रक कसं आहे ते सुद्धा बघूया. 25 आणि 29 जुलैला तिरंदाजीत प्रवीण जाधव मैदानामध्ये उतरेल. 27 ते 31 जुलैपर्यंत रोज सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी बॅडमिंटनच्या मैदानात असेल. 31 जुलैला स्वप्नील कुसळेची नेमबाजी स्पर्धा होईल. 5 ऑगस्टला अविनाश साबळे स्टिपल चेस फेरीसाठी मैदानात असेल. 7 ऑगस्टला सर्वेश कुशारेची उंच उडी स्पर्धा असेल. महाराष्ट्राच्या 6 शिलेदारांच्या परफॉर्मन्सकडे महाराष्ट्रासह सगळ्या भारतीयांचे डोळे असणार आहेत. या सर्वांना यश आल्यास भारत यंदा पदकांच्या संख्येमध्ये ऐतिहासिक कामगिरी करेल अशी आशा आहे.
तर महाराष्ट्रातील या 6ही खेळाडूंनी मेहनतीच्या जोरावर आतापर्यंत अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये चांगली कामगिरी केली. अविनाश साबळे तर आशियाई स्पर्धांमध्ये स्टिपलचेसमध्ये भारताला पदक मिळवून देणारा पहिला खेळाडू आहे. याशिवाय सात्विक आणि चिराग ही जोडी तर भारताची स्टार बॅडमिंटन प्लेअर आहेत. त्यामुळे भारताला या सर्वांकडून, खास करून अविनाश साबळे आणि चिराग शेट्टी आणि सात्विक या जोडीकडून अपेक्षा आहेत. इतरही भारतीय खेळाडूंनी चांगली कामगिरी करून पदकं मिळावी असंच प्रत्येक भारतीयाला वाटते. शशांक पाटील, पुढारी न्यूज, मुंबई.
आणि आजपासून पॅरिसमध्ये ऑलिम्पिकची सुरुवात झाली आणि या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी भारतीय खेळाडू सुद्धा सज्ज असल्याचं पाहायला मिळत आहे. या रिपोर्टसह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा पुढारी न्यूज.